नमस्कार, ashwini's annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आपण उपवासासाठी मस्त असे मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तिखट डोशांची रेसिपी पाहणार आहोत. जर अशा पद्धतीने डोसे बनवले तर यासोबत आपल्याला कुठल्याही चटणीची सुद्धा आवश्यकता नाही. उपवासाला नेहमीचे तेच तेच पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्ही हे डोसे नक्की ट्राय करून पहा. बनवायलाही खूप सोपे आहे, अजिबात जास्त काही आपल्याला मेहनत लागत नाही. चला तर मग वेळ न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला सर्वांना माझे निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून माझे सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक नक्की करून द्या. तर डोसे बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भगर स्वच्छ करून त्यानंतर दोन पाण्याने स्वच्छ धुवून आणि ही दोन ते तीन तासासाठी छान अशी भिजवून घेतलेली आहे. जितकी भगर छान भिजली जाईल तितके आपले जे डोसे आहे मस्त असे मऊ लुसलुशीत तयार होईल. तर आपली जी भगर आहे ही मस्त अशी तयार झालेली आहे. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही ही भगर रात्रभरासाठी सुद्धा भिजत ठेवू शकता. त्यानंतर आता ही भगर आपण स्वच्छ पुन्हा एकदा धुवून घेऊया आणि त्यानंतर ही मिक्सरला आपल्याला दळून घ्यायची आहे. तर भगर आपली छान अशी स्वच्छ धुवून झालेली आहे. भगर स्वच्छ धुवून झाल्याच्यानंतर आपल्याला ही लगेचच एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला कुठलाही बटाटा किंवा साबुदाणा काहीही वापरायचं नाही, फक्त आपण भगरीचेच हे डोसे बनवणार आहोत. आता जेव्हा आपण मिक्सरमध्ये वाटू तेव्हा आपल्याला यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे. तर यामध्ये मी तीन हिरव्या मिरच्या घालत आहे, तिखटवाल्या हिरव्या मिरच्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक चमचा जिरं टाकून घेऊया. जर तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल तर नाही टाकलं तरीही चालेल. थोडंसं पाणी टाकून याची मस्त अशी आपण बारीक पेस्ट तयार करून घेऊया. तर ह्या पद्धतीमध्ये ही पेस्ट मी तयार केलेली आहे. तर आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि बाकीचे जे राहिलेले साहित्य आहे ते सुद्धा टाकून घेऊया. तर आपल्याला ह्याचं थोडंसं पातळसर बॅटर ठेवायचं आहे, अगदी जास्त घट्ट ठेवायचं नाही. घावण्यांप्रमाणे आपल्याला ह्याचे डोसे तयार करायचे आहे. त्यानंतर एक चमचाभर एवढा मी भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट यामध्ये घालत आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीने शेंगदाण्याचा वरतून कूट घालायचा नसेल तर जेव्हा भगर आपण दळतो तेव्हा त्यामध्ये शेंगदाणे वापरले तरीही चालतील. चवीनुसार मीठ टाकून घेऊया, बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेऊया. उपवासाला तुम्ही जर कोथिंबीर खात नसाल तर नाही टाकली तरीही चालेल. सर्व जिन्नस छान व्यवस्थित एकजीव करून घेऊया. तर हे बॅटर जे आहे हे थोडंसं घट्टसर आहे, तर आपल्याला अशा पद्धतीचं नाही तर थोडंसं पातळसर हे बॅटर आपल्याला करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला अजून पाण्याची आवश्यकता लागणार आहे. तर यामध्ये मी आता थोडं थोडं पाणी टाकत आहे आणि याचं मस्त असं पातळसर बॅटर तयार करून घेणार आहोत. आपल्याला यामध्ये मोजून काही पाणी घालायची आवश्यकता नाही, अंदाजेच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आपल्याला पातळसर याची कन्सिस्टन्सी येत नाही तोपर्यंत यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर याची कन्सिस्टन्सी इथे तुम्ही पाहून घ्या. याच पद्धतीचं आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. अगदी जास्त घट्टही नाही, जर जास्त घट्ट झालं तर डोसे व्यवस्थित पॅनवरती पसरणार नाही, त्यामुळे अशा पद्धतीने थोडंसं पातळसर बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर लगेचच आता डोसे बनवायला घेऊया. तर त्यासाठी इथे मी गॅसवर डोशाचा पॅन छान कडकडीत गरम करून घेतलेला आहे. चमचाभर इथं शेंगदाण्याचं तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर जे तयार केलेलं बॅटर आहे ते आपल्याला साईडने सुरुवात करायची आहे आणि मधोमध शेवट घालायचा आहे, कारण मधोमध जो तवा आहे हा जास्त तापला जातो, आपला जो dosa आहे करपण्याची शक्यता असते. आता यावरती आपल्याला मिनिटभरासाठी झाकण ठेवायचं आहे. एक वाफ काढून घ्यायची आहे आणि एक वाफ काढल्याच्या नंतर आपण हे झाकण काढून घेणार आहोत. एखाद मिनिट शिजू द्यायचं, एखाद मिनिटानंतर आपण हे झाकण काढून घ्यायचं. पुन्हा एकदा याची वाफ पूर्णपणे जाऊ द्यायची, लगेचच पलटवायचं नाही. लगेचच पलटवलं की आपला जो dosa आहे हा तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडीशी वाफ गेल्याच्या नंतर आपण हा पलटवून घेणार आहोत. तर आता ह्याला पलटवून घेऊया. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला मिनिटभरासाठी छान असं भाजून घ्यायचं आहे. हे तयार होण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. आता दुसरी बाजू छान भाजली गेलेली आहे, काढून घेऊया. एखाद्या जाळीदार भांड्यावरती काढून घ्यायची आहे. त्याची जी वाफ आहे ही पूर्णपणे जाऊ द्यायची, म्हणजे आपल्या ज्या डोशाचे पदर आहे एकमेकांना चिकटणार नाही. दुसरा dosa झाला की याची आपल्याला घडी मारून ठेवायची आहे आणि जो तयार झालेला दुसरा dosa आहे तो यावरती आपल्याला ठेवायचा आहे. तर इथे माझे सर्व जे डोसे आहे हे तयार करून झालेले आहे. साधारणतः माझे बरोबर पाच डोसे या एवढ्या मिश्रणामध्ये तयार झालेले आहे. तर मस्त असे सर्व डोसे मी बनवून घेतलेले आहे. डोसे पहा काय मस्त असे मऊ आणि जाळीदार तयार झालेले आहे, अजिबात एकमेकांना चिकटलेले सुद्धा नाही. बनवायला अतिशय सोपे आहे, खायला तर अतिशय टेस्टी आहे. अशा पद्धतीने जर डोसे बनवले तर यासोबत आपल्याला कुठलीही वेगळी चटणी बनवण्याची अजिबात आवश्यकता नाही. हे तुम्ही असेचही खाऊ शकता किंवा दह्यासोबत हे डोसे तुम्ही खाऊ शकता. तर उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर ह्या पद्धतीने डोसे नक्की ट्राय करून पहा. साबुदाणा खाल्ल्यामुळे बऱ्याच जणांना ॲसिडिटीचा त्रास होतो, कारण साबुदाणा हा थोडासा जड असल्यामुळे पचायला थोडासा जड जातो. तर त्यांच्यासाठी हा भगरीचा dosa हा उत्तम पर्याय आहे. तर मस्त असे हे डोसे तयार होतात, तर जरूर ट्राय करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबर जरूर शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.